अहंकार येतो महाराज. नवल अहंकाराची गोटी, विशेष नलगी अज्ञानाची वाटी, सज्ञानाचे झोंबे कंटी, नाना संकटी नाचवी. ज्ञानाकडेच येतो, अज्ञानाकडे जात सुद्धा नाही. एक जण प्रश्न विचारला, महाराज ज्ञानाकडेच अहंकार का जातो? ज्ञानाकडेच अहंकार का जातो? तर महाराज अहंकार ही ज्ञान ही अहंकाराचं खाद्य आहे. तो त्याच्याकडे जाईल ना तर दुसरीकडे काय जाऊन खाईल ती महाराज? का त्याचं खाद्य आहे महाराज ते अहंकाराचं ज्ञान आहे. ज्याच्याकडे अहंकार गेला त्याला अहंकार आल्याशिवाय. म्हणून महाराज एकतर अज्ञानी राहिलेलं चांगलं, ज्ञान जर असलं तर ते अहंकार रहित असावं. जिथं अहंकार आला तिथं परमात्मा राहत. भगवतामध्ये श्लोक आलाय बघा, एक सांगितलंय की जिथं अहंकार असतो तिथं परमात्मा राहतच नाही. तिळभरी राखोनी अभिमान, जरी मजरी गता अनन्य शरण, तरी तरी माझी प्राप्ती नव्हे जाण, अभिमान विघ्न प्राप्तीशी. सांगितलंय श्लोकामध्ये की जिथं अहंकार आहे तिथं परमात्मा राहत नाही. म्हणजे ज्ञानाने सुद्धा परमात्म्याची प्राप्ती कठीण आहे महाराज. ज्ञानामध्ये दुसऱ्या मार्गाने जे ज्ञान मार्ग आहेत त्याच्यामध्ये परमात्म्यापर्यंत जाण्यासाठी अहंकार रूपी आडकाठी महाराज, त्या मार्गाने हे परमात्म्यापर्यंत जाता येत नाही. योग मार्ग सांगितला, योगाने सुद्धा, योगाचं सुद्धा ज्ञानोबारायावर वर्णन करतात. म्हणून योगाची या वाटा जे निघाले गा सुभटा, तया दुःखाचाची वाटा भागा आला. त्याच्यामध्ये सुद्धा दुःख सांगितलंय. ज्ञानामध्ये अहंकार आहे, योगामध्ये सुद्धा काय आहे? अहंकार आहे. ज्ञानामध्ये दुःख आहे. हे दुःख आणि अहंकार याच्याने सुद्धा जाता येत नाही. किंवा योग याग विधी येणे नोय सिद्धी वायाची उपाधी. महाराज योगामध्ये दुःख आहे, ज्ञानामध्ये अहंकार आहे, याच्याने सुद्धा जाता येत नाही महाराज परमात्म्यापरे. तिसरा राहिला कर्म मार्ग. कर्म तर एवढं बारीक सांगितलंय महाराज, किती ते आपण करू सुद्धा शकत नाही महाराज, करू सुद्धा शकत नाही. इतके बारीक सारीक कर्म सांगितलेत. आचमन सोडण्यासाठी किती पाणी घ्यावं हे सुद्धा शास्त्राने सांगितलंय. आपण भर खोंगा भरून पाणी घेतो आणि अख्खं फिरवतो महाराज त्याला. एवढं नाही, उडदाची अर्धी डाळ भिजल एवढंच पाणी त्याच्यावर घ्यावं लागतं आणि त्याने संकल्प सोडावा लागतो असं सांगितलं. मी ऐकलंय. ते जर कमी जास्त झालं तर दारू पिण्याचं पातक लागतं आपल्याला. तुम्ही माणसाला आम्ही फिरवावा का नगर? नाही, फिरवायचं फिरवायचं महाराज. शास्त्राने सांगितलंय, तो संकल्प आहे महाराज, भगवंताला अर्पण करण्याचा तो काय संकल्प आहे. म्हणून तुकोबाराय म्हणले ते एका ठिकाणी, कर्मे धर्मे नवती सांग, याच्या नादीच लागत नाही. तुम्हाला भगवंताची प्राप्ती करायची ना, सगळ्यात सोपं साधन सांगतो महाराज. नामदेव महाराजाला काही प्रश्न विचारला, महाराज आम्हाला हे ज्ञान मार्ग, योग मार्ग, कर्म मार्ग असल्या मार्गाने आम्हाला परमात्म्याची प्राप्ती होत बी नाही, करणार बी नाही. आम्हाला सगळ्यात सोपा मार्ग सांगा कोणता आहे की ज्याच्याने आम्हाला भगवंताची प्राप्ती होईल. अभंगाचं
संत पायी माता धरण सद्भाव, संत पायी माता धरिन सद्भाव. संत पायी